मिरजेत रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू. लक्ष्मी मार्केट ते स्टेशन रोडवरील दुकानदारांना महानगरपालिकेचा इशारा. सांगली मिरज महानगरपालिकेच्या मिरज विभागात लक्ष्मी मार्केट ते दर्गा रोड, स्टेशन रोड परिसरात अनेक व्यावसायिकांनी अनधिकृतपणे रस्त्यावर अतिक्रमण करून दुकानांच्या समोरील भाग व्यापला होता. या अतिक्रमणामुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून यापूर्वीही वारंवार सूचना देऊन संबंधित व्यापाऱ्यांना अतिक्रमण काढण्यास सांगण्यात आले होते. तसेच सहाय्यक आयुक्तांकडून इशारा देण्यात आला होता की स्वखुशीने अतिक्रमण न काढल्यास प्रशासन कठोर कारवाई करेल. तरीसुद्धा व्यापाऱ्यांनी या सूचनांकडे लक- दुर्लक्ष करून रस्त्यावरील जागेचा वापर चालूच ठेवला. आज महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने कोणत्याही दबावाची पर्वा न करता सक्त कारवाई सुरू केली असून लक्ष्मी मार्केट ते दर्गा रोड, स्टेशन रोड परिसरातील रस्ते मोकळे करण्याचे काम हाती घेतले आहे. या कारवाईचे सर्वसामान्य नागरिकांकडून स्वागत करण्यात येत असून रस्ते मोकळे झाल्याने वाहतुकीस मोठा दिलासा मिळणार आहे. प्रशासनाने व्यापाऱ्यांना इशारा दिला आहे की पुढे पुन्हा अशा प्रकारे अतिक्रमण करून नागरिकांच्या हितास बाधा येईल असे वर्तन आढळल्यास अधिक कठोर कारवाई करण्यात येईल. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.